आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. रायगडमधल्या पेणच्या व्याघ्रेश्वर मंदिरात पहिल्या श्रावणी सोमवारानिमित्त करण्यात आलं मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन. सांगली जिल्ह्यातल्या जत तालुक्यातल्या उमदी पोलीस ठाण्याअंतर्गत पोलीस अधिकाऱ्यांच्या निवासस्थानाच्या इमारतीचं भूमिपूजन संपन्न. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कुडाळ इथे अवैध दारू वाहतुकीवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली उत्पादन शुल्क अधिकाऱ्यांची भेट. गोंदियाच्या मोक्षधाम इथे श्रावणी सोमवारनिमित्त किन्नरांच्या हस्ते शंकराच्या पिंडीवर अभिषेक करून करण्यात आली महाआरती. पुण्यात झालेल्या महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या बैठकीत आमदार रोहित पवार यांची अध्यक्षपदी करण्यात आली बिनविरोध निवड. सांगली जिल्ह्यातल्या शिराळा इथे होत असलेला नागपंचमीचा उत्सव सुरळीत पार पडण्यासाठी प्रशासनाकडून वाहतुकीमध्ये करण्यात आले बदल. गडचिरोलीमधल्या अहेरी दौऱ्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी विविध शासकीय योजनांचा आढावा घेत नागरिकांच्या अडचणी सोडवण्याचे दिले संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश. बीड जिल्ह्यातल्या परळीमध्ये पर्यावरणपूरक नवीन शिवाई ई बसेसचं आमदार धनंजय मुंडे यांच्या हस्ते करण्यात आलं लोकार्पण. आणि रायगड जिल्ह्यातल्या अलिबाग आणि वायशेत इथे दोन आरोपींकडून चार लाखांपेक्षा जास्त किमतीचा गुटखा आणि कार अलिबाग पोलिसांनी केली जप्त.